नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. तर तुमची वीस फुटाची किंवा पन्नास फुटाची विहीर तुम्ही शंभर, दोनशे, तीनशे फूट रुंद करू शकताय. ती कशी ती आज माहिती देणार आहे. तर तोपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच रोजची रोज व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बीड जिल्ह्यातून केज तालुक्यातून केज तालुक्यातून एकटा पट्ट्या जे विहिरीची तुम्हाला रोजची रोज व्हिडिओ माहिती थोडी का होईना देत राहतोय. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आणि सांगतो तुम्हाला की आपली वीस किंवा तीस किंवा खोली पन्नास फूट, तर आपल्याला रुंदी सांगायलो मी, तर रुंदी वीस फुटाची तुम्ही शंभर, दोनशे, अडीचशे फूट, तीनशे फुटापर्यंत करू शकता. तर ती कशी तुम्हाला देतो आज माहिती. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ही आपली वीस फूट रुंदीची विहीर आहे. बुडामध्ये खोली पन्नास फूट आणि अशी वीस फूट रुंद आहे. कडेबिडे टाकून ओके केली. तर आपल्याला आज माहिती द्यायची की वीस फुटाची आपली ही विहीर आपण पन्नास फूट किंवा शंभर, दोनशे, तीनशे फुटापर्यंत कशी करू शकतो. तर चला बघा सविस्तर माहिती आज. तर बघा मित्रांनो, ही आपली विहीर आहे. खोली हिची पन्नास फूट आणि रुंदी वीस फूट अशी विहीर आहे. तर ह्या विहिरीला तुम्हाला जर पन्नास फूट, शंभर फूट, दोनशे फूट, तीनशे फूट जर करायचं असेल तर बघू शकता इकडं तुम्हाला मी देतो माहिती सविस्तर. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं तुम्हाला आता इथं खाली दिसतंय बघा पाणी, तर ती पाणी जी आहे का आता सध्या, तर त्या पाण्यापाशी आपला झऱ्याचा थर आहे. तर ते थर आता सध्याला चालू आहे. तर ते थर तिथं कच्चं रान आहे, वरून थोडंही आणि तिथून खाली थोडं पक्कं रान आहे, त्याच्यामुळं तिथं पडदा लागलेला आहे. कारण वरलं सगळं पाणी साचून साचून आपल्या जमिनीवरलं तिथपर्यंत जातं आहे. जिथं निबर थोडंसं आलं आहे तिथून आपल्या विहिरीमध्ये येतं आहे, म्हणजेच तिथं आपला पडदा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तिथून आपल्याली सगळी झरी लागलेली ते एक पस्तीस फुटाच्या अंतरापासून आपल्या जमिनीपासून खाली खोल. तर तुम्हाला सांगायचं झालं तर ते झरे आता नंतर आपली उन्हाळा जसं जसं येईल तशी तशी कमी होते आणि शेवटी ओघ ओली ओली थोडे थोडे म्हणजे पाणी थेंब थेंब आपल्या ठिबकचं पडतं आहे, त्याप्रमाणे खाली पडल्या जाते. तर त्या अशा ठिकाणावरून तुम्हाला जर आडवे बोर घ्यायची कसं ते, कारण शंभर, दोनशे, तीनशे फूट रुंद कशी करायची ती तुम्हाला माहिती द्यायला. तर तुम्ही आडवे बोर घ्यायची, तर आडवे बोर घेता वेळेस खाल्ल्या जिथून तुम्हाला पाझर किंवा काही उरी दिली असेल किंवा झरा तुमचा चालू असेल किंवा उगं ओलावा ओलावा असेल किंवा एकदम जर काहीच नसेल तुमच्या विहिरीला, तर जे क कच्चं खांदी जिथून आहे किंवा पडदा लागलेला आहे, थोडे बॅग आहेत असं जमिनीला विहिरीमधून, तर त्या ठिकाणाहून तुम्हाला बोर लावायचा आहे. आणि बोर लावल्याच्यानंतर तुमचा बोर असा तिरकस असा वरती वरती येत असतो, त्याच्यामुळं एक पन्नास फूट, शंभर फूट अशा अंतरावरून तुम्ही घेऊ शकता. जर विहीर खोल असेल तुमची एक पन्नास एक फुटापर्यंत पासून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही शंभर दोनशे फूटपर्यंत पण जाऊ शकता. कारण तिथून जर आपल्याला असं वरी घ्यायचं म्हणलं तर एक पन्नास ते शंभर फुटापर्यंत दीडशे फुटापर्यंत आपण घेऊ शकतो. त्याच्यावरती आपल्याला जमत नाही, कारण आपली जी पाण्याची पातळी ती थोडी वर आहे, त्याच्यामुळं असं तिरपट तिरपट असं आपल्याला जावं लागतं. त्याच्यामुळं आपल्याला थोडा बोर घ्यावा लागतं. आणि असं सरळ पण तुम्ही घेऊ शकताय खाली, कारण पाणी जर जास्त लागलं तर जास्त पाणी पण येऊ शकते. तर तुम्ही पहिल्यांदा असे झरे बघून घ्यायचे पाझर आणि त्याप्रमाणे तुम्ही हे घ्यायचं. तर आम्हाला जर घ्यायचं झालं तर ती ती इकडून बघा, इकडून खाली या ह्या साईडनं आणि तिकडून थोडं वर या आणि नंतर पुन्हा इकडल्या साईडला पण असं खाली गेलेलं इकडं, तर तिकडून असे वरी म्हणजे थोडं अंतर थोडं वरी झऱ्याचं आणि इकडल्या साईडला पडदा थोडा खाली दाबलेला, त्याच्यामुळे इकडून पाणी खाली लागलेले. म्हणजे सांगायचा मुद्दा एवढाच की तुमचं जिथं खंदी क कच्चं आहे किंवा जिथून तुमचं म्हणजे थेंब थेंब पाणी गळतं आहे, तर तशा ठिकाणाहून जर तुम्ही विहिरीला जर आडवे बोरं घेतली असे शंभर दोनशे तीनशे फूट, तर तुमची विहीर तीनशे फुटापर्यंत पण लांब होऊ शकते, म्हणजे रुंदी होऊ शकते. कारण तीनशे फुटापर्यंत जेवढं पाणी आहे जमिनीतलं तेवढं पाणी त्या झऱ्यावाटं येत असतं. त्याच्यामुळं सांगतो की तीनशे फुटापर्यंत तुमची विहीर होऊ शकते. तर ह्या पद्धतीनं तुम्ही झरे घ्या, म्हणजे झऱ्याचा पॉईंट बघा वरून आणि नंतर झरे घ्या, किंवा विहिरीमध्ये जिथं वलाव आहे त्या ठिकाणी किंवा कच्चं रान आहे किंवा पडदा एखादा आलेला, विहीर कोरडी असो असू द्या, परंतु जिथं पडदा आहे, कच्चं रान आहे, भुसभुशीत रान आहे, अशा ठिकाणाहून बोरवेल घ्या, जेणेकरून तुम्हाला पाणी लागून तुमच्या विहिरीला काही का होईना थेंब थेंब काही का होईना पण पाणी साचेल. तर आपलं तर तिथं पडदा खूप असा मस्त पडदा आहे आणि तिथून पाणी पण येत आहे. तर तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या विहिरीला आधीच पाणी आहे, आपल्याला आडवे बोर घ्यायचे तर परंतु सध्याला नाही. तर नंतर जेव्हा त्याचा टाईम येईल त्यावेळेस आपण पण आडवे बोर घेणार आहे, त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ पण टाकणार आहे मी आडव्या बोरचा. तर तुम्हाला दुसरीकडून पण दाखवतो. तर बघा, तर सांगायचं झालं तर एक एवढंच की ते जिथं आपलं पाणी आलं आहे सध्याला आता, तर त्या ठिकाणी आपले झरे आहेत सगळे. तर तुम्हाला पाणी पण पडालेलं दिसत असेल का, बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीनं आपली झरे तिथं सगळे आणि त्या झऱ्यामुळं आपल्याला तिथूनच बोर घ्यावं लागते अशी तिरपट, म्हणजे जिकडे लवण आहे तुम्ही वड्याकडे सुद्धा घेऊ शकता बोर आणि वड्याकडे सुद्धा तुमचं पाणी लागू शकतं. जि जवळ वड्याला पाणी तोपर्यंत पाणी तुम्हाला फुल येऊ शकतं त्या झऱ्यावाटं. आणि काहीच नसेल तर जिथं पडत आहे तिथं तुम्ही आडवा बोर घेऊ शकता आणि तुमची विहीर वीस फुटाची तीनशे फुटापर्यंत पण करू शकताय. ही होती आजची माहिती. तर मी तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.